कोपरगाव तालुक्यात कांदा सडायला सुरुवात झाली आहे. कडक उन्हामुळे कांदा सडायला सुरुवात झाली आहे. कांदा उत्पादक शेतकरी त्यामुळे संकटात सापडलाय. नगरमध्ये कडक उन्हामुळे कांदा सडायला सुरुवात झाली आहे आणि कांदा सडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं मात्र आर्थिक नुकसान होत आहे. शेतकरी संकटात सापडलाय. तर याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश सामंत.
कांदा उत्पादक शेतकऱ्यावर पुन्हा नैसर्गिक संकट ओढवलंय. शेतकऱ्याला कांद्याला चांगले भाव मिळतील याकरता शेतकऱ्याने कांद्याचं पीक घेऊन त्यावर खर्च देखील केला. मात्र चांगले भावाऐवजी आता कांद्याचे भाव घसरत असल्याने अनेक ठिकाणी कांद्याचे निलाव देखील बंद पडले. त्यामुळे शेतकऱ्याचा कांदा हा शेतात पडून असताना शेतकऱ्याने तो कांदा आता साठवून ठेवायला सुरुवात केली. परंतु तापमानातील वाढता पारा याने परिणाम करता हा शेतकऱ्याचा जो कांदा आहे तो कांदा आता सडवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर चिंतेचं सावट हे पाहायला मिळत आहे. कांद्यावर केलेला संपूर्ण खर्च हा पाण्यात जातो की काय, हा बुडतो की काय, या चिंतेमध्ये आता शेतकरी पाहायला मिळत आहे. बघूया या संदर्भात आता सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिलासा देत ते. जय सावंत, जय महाराष्ट्र न्यूज करता शिर्डी, अहमदनगर.